नमस्कार, आज आहे बुधवार आणि आज होता आमच्या गावचा बाजार, त्याच्यामुळे सकाळी काही ब्लॉग घेतला नाही. आज संध्याकाळचा ब्लॉग घेते मी. आणि माझ्या दीदीचा आज बड्डे, आम्ही आज चाललो केक आणायला. माझ्या मागं लागली आरू. आरू म्हणती मी पण येते आजच्या केक आणायला, तर मग मी चालले आरूला घेऊन.
आणि त्याच्यावर दाब असला.
कोणता घेऊ पाय ना तू. तुझी राहिली. हा? आताच केक आणला आणि स्वयंपाकाची तयारी करू राहिलो आम्ही. हे बघा, आम्ही आणलंय चिकन, करणार आहे बिर्याणी.
चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी.
म्हण ना.
दादा दादा खाते पिठलं आणि बाजरीची भाकर. दादाला चालत नाही. बिर्याणीची सगळी तयारी झाली. आता याच्यामध्ये टाकायचा तांदूळ, एकदम गावरान.
हे
तर बराच वेळ झालाय, आता कापतोय केक. आधी ववळून घेऊ आणि नंतर मग केक कापू.
व्हिडिओ काढी.
आका ववळतीये.
जेवढे कॅमेरा
तुझ्या उठ यावा.
आता मी वावळतोय.
हे बघा, माझा भैया ववळतोय.
कसं ग, असंच ना.
हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
बस बस बस.
हा, ए तसं नको करू. माझी दीदी मोठी आहे आणि हा तिच्या पाठचा आहे.
हा,
हा हा, ये दादा.
छोटा कॅमेरा मार.
हा
आणि काजू कतली मी खाणार आहे.
हा, याला हात. हा, ये पा, केक कापते. हा, happy
मला का? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Chaku Didi, happy birthday to you.
happy birthday, happy birthday happy birthday. हा,
हा, ते कॅडबरीवर देते ते.
हा,
मला नाही खायचं.
अरे नाही खायचं ते श- हे नाही त्याच्यात.
लय भारी आहे. ये बाय, ये बाय माझा आरू. हा, आता तू खाल्ली का तू? दादा, तू खाल्ली का?
हा, आता केक बी कापलाय, आता थोड्या वेळाने जेवायला बसू. हे बघा माझा भैया चारतोय दीदीला केक. हा हा हे पहा सार्थक. हा
डोक्याला सांगितलं.
हा नाही,
बाब्यासारखं.
हे बघा माझ्या बाईचे हे दोन भाऊ राम आणि श्याम मोठ्या बहिणीला केक भरवते पा.
इकडे बघा.
हा असे भाऊ पाहिजे.
खाली करा ना थोडस. हा असं. जाईल छकू दे केक चार ना.
हा हा आता तुम्ही दोघी.
आज तुम्ही सगळे जण जा.
हा आता केक बिक कापून झालाय, आता करू जेवण. या जेवण करायला, भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.